तर गाईज आत्ता बघा संध्याकाळचे दहा वाजलेलं आहे आणि उद्या आहे अंगारकी चतुर्थी म्हणजे संकष्टी. sabudana khichdi आपल्याला उद्या बनवायची आहे. पप्पांना टिफिनला पण आणि आपल्याला पण घेऊन जायला. आता पप्पा बाहेर झोपले तर म्हणून थोडं कमी आवाजात बोलतोय. तर हे बघा साबुदाणा पप्पाने आणलेलं आहे त्यांच्यासाठी. सो मी काय जाऊन हॉटेलवरतीच नाश्ता करणार आहे, म्हणजे खिचडी खाणार आहे. तर आता आपला हा साबुदाणा भिजवायचा आहे. तर चला आता आपण साबुदाणा वगैरे भिजवून ठेवूया आपण. आता मला काय कधी साबुदाणा मी कधी भिजवलं नाही, पण आता यूट्यूबवरती बघितले दोन तीन वेळा धुवायचा वगैरे आणि मग भिजत घालायचा. तर चला भिजत घालूया, बघूया सकाळचा त्याचा रिझल्ट कसा येतोय नाही का. Hey guys, good morning, welcome back to another vlog. तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका मराठी व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे संकष्टी चतुर्थी म्हणजे मंगळवार आणि आज आपल्याला खिचडी वगैरे बनवायची आहे. सो त्यापूर्वी मी आंघोळ वगैरे छान करून घेतली, कारण जेवण वगैरे ऑलरेडी मी बनवतोच जेव आंघोळीच्या अगोदर वगैरे, पण आज उपवास असल्यामुळे नाही का खिचडी म्हटलं आंघोळ वगैरे करू, देवपूजा करू आणि त्याच्यानंतर खिचडी वगैरे बनवू, कारण पप्पांना सुद्धा टिफिन वगैरे द्यायचा आहे. सो चला आता पहिल्यांदा देवपूजा करून घेऊया. माझं सगळं आवरलेलं आहे आणि बाळ आणि ज्योती अजून झोपलेलेच आहेत, त्यांना उठवतो मी, ते काय अजून उठत नाहीयेत. तर पहिल्यांदा आपली देवपूजा वगैरे करून घेऊया. आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
तर गाईज बघा छुटको आमची उठलेली आहे आणि तिची तब्येत थोडी वगैरे बरी नाही, तिला कफ वगैरे झालेला आहे, त्याच्यामुळे बघा ती किती धडपडते किती बघा. गुड मॉर्निंग पिल्लो, गुड मॉर्निंग.
आणि इकडं बघा मी देवपूजा माझ्या होणार आहे इकडं, आणि सो त्याच्यामुळे मी टपात वगैरे पाणी घेतलेलं आहे, कारण छोट्या भांड्यात मला देवपूजा करायला अजिबात जमत नाही, त्याच्यामुळे देवांना मोठ्या पाण्यामध्ये आंघोळ घालणार आहे बघा. तर मित्रांनो आपली देवपूजा वगैरे झालेली आहे, पण आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे नाही का आपल्या गणपती बाप्पाला आपला दुर्वा व्हायचे आहेत. आपल्या बाजूलाच गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे, त्यांच्या भिंतीजवळ नाही का दुर्वा वगैरे आहेत, तर तिथून आपण दुर्वा वगैरे घेऊन येऊया आणि घरातल्या बाप्पाला वाहूया. तर मित्रांनो बघा समोर सुद्धा गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि ही आपली बिल्डिंग, आणि बघा इथं दुर्वा आहेत बघा, त्या दुर्वा आपल्याला घेऊन जायचं आहे.
तर गाईज बघा ह्या दुर्वा मस्त दुर्वा आहेत मित्रांनो. मला कधी माहीत नव्हते इथे दुर्वा आहेत. पप्पा आमची देवपूजा करतात ना कंटिन्यू, त्याच्यामुळे त्यांना इथं माहिती आहे की कुठं दुर्वा आहेत वगैरे. सो चला आता घेऊन जाऊया दुर्वा.
तर बघा मला छान अशा दुर्वा मिळाल्या मित्रांनो, आणि अकरा काड्या मी घेतलेल्या आहेत. आता आपण गणपती बाप्पाची राहिलेली बाकीची पूजा करूया. तर मित्रांनो आपलं मिशन सक्सेसफुल झालं की बघूया. आपण युट्यूबवरती बघून रात्री साबुदाणा भिजत घातला होता, तो झाला की एकदम मोकळा बघूया. बापरे, आपलं मिशन मित्रांनो सक्सेसफुल झालेलं आहे बघा. साबुदाणा एकदम खुल्ला खुल्ला झालाय, मोकळा, मस्तच. आणि बघा मी काय काय इकडं इकडं माझी तयारी बघा, इकडं मिरची वगैरे घेतलेली आहे मी, आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगा फोडून शेंगदाण्याचं कूट बनवलेलं बघा, असं मोठं मोठं. तर चला आता आपण साबुदाण्याची तयारी करूया. तर बघा तेल पण छान तापलेलं आहे आणि माझ्याकडून बटाटा राहिला होता, तो आता मी बटाटा वगैरे चिरून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बटाटा आपण पहिल्यांदा फ्राय करून घेऊया.
आपल्याला बटाटा छान फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत तो सॉफ्ट होत नाही, नाहीतर खिचडीमध्ये बटाटा कच्चा थोडा राहिला की खिचडी पूर्ण बिघडते, म्हणजे टेस्ट वगैरे व्यवस्थित लागत नाही, पूर्ण कच्ची बटाट्याची टेस्ट लागते. सो पहिल्यांदा आपण बटाटा चांगला फ्राय करून घेऊया. तर गाईज ज्योती बघा आता झोपून उठलेली आहे, बाळ पण भरपूर दमवतं आणि आज आमच्याकडे पाणी असतं ना, एक दिवस आड करून पाणी असतं, सो त्याच्यामुळे ज्योती आता पाणी वगैरे बघा काय चाललंय तिचं. से गुड मॉर्निंग.
Good morning.
तर ज्योती आता पाणी वगैरे भरेल आणि मी इकडं बघा काय चाललंय माझं. आता आपण sabudana khichdi बनवूया. काहीच आपला बटाटा एकदम सॉफ्ट झालेला आहे, मी चेक केला. आणि इकडं आपण मिरची वगैरे कटिंग करून घेतलेली आहे आणि इकडे साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स केलेलं आहे. पण पहिल्यांदा आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकूया. आता डबल डबल काम करत बसायचं नाही, हे काढ ते काढ, डायरेक्ट ह्याच्यामध्ये मिरची टाकली बघा. गॅसची फ्लेम थोडीशी कमी ठेवले कारण मिरची सुद्धा फ्राय झाली पाहिजे व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्येच बघा मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि मीठ टाकलेलं आहे. आता डायरेक्ट हे कढईमध्ये पलटी मारायचं. चला तर मित्रांनो ही बघा पाव किलो खिचडी आहे आणि आता बघूया बनवूया आपण व्यवस्थित कशी बनते बघूया परफेक्ट. तर गाईज बघा आता इकडे दाखव जरा, खिचडी अशी मी मिक्स करून घेतोय छान अशी. खिचडी पूर्ण मिक्स झाली ना तर मग तिला थोडी झाकून ठेवायची आणि झाकून ठेवायची अशी व्यवस्थित. आणि दर एक पाच दोन दोन मिनिटाला का नाही ओपन करायची आणि परत तिला हलवायची, थोडी वापरून जाते. मित्रांनो बघू शकता खिचडी एकदम छान परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. सगळं तिला शेंगदाणा कूट, मिरची, बटाटा आणि तेल तिला एकदम परफेक्ट झालेलं आहे व्यवस्थित. आणि खाली पण अजिबात लागलेली नाही कारण तिला मी दोन दोन मिनिटाने असं हलवत होतो. सो बघा किती छान खिचडी झाले. तर गाईज तुम्हाला आपली खिचडी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. श्री गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी. जय जय रामकृष्ण हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी. छुटकू आमची उठलेली आहे बघा आणि कशी आळस देते बघा. तर म्हटलं आज आत्ता मी जस्ट कामावरती निघालो ना, कारण सव्वा नऊ तर वाजले बघा, थोडा उशीरच झाला पंधरा मिनटं. आणि बघा आता म्हटलं तिचं दर्शन घ्यावं नाही का माझ्या लक्ष्मीचं. पिला
जाऊ का पप्पा कामावर चाललाय. हा मम्मी दोघं व्यवस्थित राहावा. हा बघा कशा आळस देते, बघा बघा बघा.
माझ्या ह्या लक्ष्मीचं मी दर्शन घेतो आणि कामावरती जातो. चला आता आजचा ब्लॉग तुम्ही मम्मी सोबत कंटिन्यू करा, ठीक आहे? छान छान. हा चलो बाय बाय. तर चला गाईज, मी आत्ता कामावरती चाललेलो आहे आणि ज्योती तिकडे भांडी वगैरे घासायची चालली, पाणी वगैरे तिनं भरलेलं आहे. ज्योती जाऊ, अगं बाळाची काळजी घे. हा काय हा ठीक, तूच घे तूच घे, ठीक आहे.
कोण घेणार आहे? मी नाही घेणार तर
चल बाय. हा जातो.
Bye bye.
Yes, आजचा ब्लॉग ज्योती कंटिन्यू इथून पुढे करेल, चालेल ना? Yes done, bye.
तर हॅलो गायस, गुड मॉर्निंग. आता माझे सगळे कामं झालेले आहेत, कारण आज व्हिडिओ नाही बनवलं कारण आज पाणी होतं, त्याच्यामुळे फटाफट कामं करून घ्यावं हवं, कारण पाणी गेल्यावर माहिती आहे, मग फटाफट सगळं कामं आवरली मी आज. आणि चुनू पण आज झोपली आहे सकाळपासून, म्हणजे चांगली गार झोपली म्हणून माझे काम पण फटाफट झाले. तर आता ते सकाळी उठले, त्यांनीच खिचडी वगैरे केली पप्पांना आणि त्यांना नेलं त्याने डबा, आणि जेवण काय जेवण पण केलेलं आहे म्हणा. तर आता काय ना, आता नाश्ता वगैरे करायचा आहे. नाश्ता वगैरे केलं की थोडं घरातलं किरकोळ काम तर असतात, बाकी कपडे धुणं भांडी सगळं आज लवकर झालेलं आहे, कारण पाणी होतं त्याच्यामुळं लवकर झालं. तर आता नाश्ता वगैरे करून घेते आणि अंथरूण वगैरे पण काढायचं आहे, लोटणं वगैरे काढायचं आहे. तर बघा चुन्नू पण जागी झालेली आहे, कारण ती खूप वेळ झाला झोपली होती, आता जागी झाली आहे. आता परत तिला झोपवते, झोपलेलीच आहे फायनली. बघा जागी आहे. चुनू, ए चुनू, काय झालं बच्चा चुनू? तर आता तिला फिट वगैरे करवते आणि कपडे वगैरे वाळत घालते. अंथरूण पण सगळे काढायचे आहेत, अंथरूण नाही काढले परत लोटणं काढायचं आहे. काम तर खूप असतं बघा, घरी असणं म्हणजे सगळ्यांना वाटतं की घरी लेडीजांना काय काम असतं, दिवसभर निवांत असतं, झोपून असतं, जेवून खाऊन झोपायचंच असतं, माणसंच काम करतात, गडीच काम करतात असं त्यांचं म्हणणं असतं. एक दिवशी फक्त त्यांना घरी राहून बघू द्या दिवसभर, तेव्हा त्यांना कळेल नाही का. पण ह्या गोष्टीमध्ये मी खूप लकी आहे, कारण सूरज तुम्ही बघितलं ते खूप हेल्पफुल आहे, मला प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतात. किंवा आता तुम्ही बघितलं ते प्रत्येक गोष्टीमध्ये काय कामं म्हणजे असं नाही की तुझं काम आहे तर तुम्हीच करायचं, या लेडीजचं काम आहे ते लेडीजच करायचा. सकाळी बघा त्यांनी स्वतः उठून खिचडी करून नेली, परत संध्याकाळी कामावरनं येऊन चपाती केले. नाही तर एखादी माणूस म्हणतो दिवसभर मी काम करायचं, परत घरी येऊन करायचं, तुझं जेवण नको, म्हणजे एक्स वाय झेड. बट त्या बाबतीमध्ये सूरज असे नाही आहेत, ते कधी पण आताच नाही बेबी झाले म्हणून लग्नाच्या अगोदरपासून ते तसेच आहेत. काही गोष्टी असले तरी ते स्वतः म्हणतात मी करतो तू बस. म्हणजे एकांचे असे थिंक म्हणतात ना, त्यांचे विचार खूप वेगळे असतात की बाबा मी का करायचं, हे तुझे काम आहे तू कर, असं त्यांचं कधीच नाही आहे. तुम्ही बघितलात ते भांडीसुद्धा घासतात. प्लस आता डिलिव्हरी झाली तेव्हा आमची आई गेलेली गावाला, तर मला पाण्यात हात टाकायचं नव्हतं, ए टू झेड कामं, बारा तास काम करून प्लस घरचं काम केलं, कपडेसुद्धा त्यांनी धुतले मित्रांनो, कपडेसुद्धा माझे कपडे, चिन्नूचे कपडे, पप्पाचे कपडे संध्याकाळी भिजवून जायचे, परत सकाळी रात्री भिजवायचे, सकाळी धुवायचे, नाही तर त्यांना जमलं तसं ते करायचे, पण करायचे. असं नाही की जमा करून ठेवले किंवा तू कर, असं नाही. आता मी करते कारण मला पण वाटतं की बाबा त्यांना जास्त ताप नाही द्यावं म्हणून, तरी पण ते मला हेल्प करतात. त्या बाबतीमध्ये मी खूप लकी आहे. <laughs> तर बघा मित्रांनो, आज वातावरण पावसावानी आहे, बहुतेक आज पाऊस पडणार आहे. कपडे तर वाळत टाकलेले आहे, तर बघू पाऊस पडतो की काय, बहुतेक आज पडेल पण बोलू नाही शकत. तर चला आता मला नाश्ता पण करायचा आहे, कारण खूप वेळ म्हणजे वेळ तर ठीक आहे, साडेदहा वाजले. आणि त्यांनी बघा खिचडी ठेवली आहे माझ्यासाठी. तर आता मी खिचडी खाणार आहे आणि ब्लॅक टी करणार आहे आणि खिचडी खाणार आहे. बाकी कामं तर काय सगळं उरकून घेतलेले आहे मी. बाकी आज पाणी होतं, तुम्हाला तर माहिती आहे, सकाळी त्यांनी दाखवलं. तर आता खिचडी वगैरे खाऊन मग अंथरूण वगैरे अगोदर काढून घेते, लोटून झाडून घेते. लोटणं वगैरे काढल्याशिवाय तर बरं वाटत नाही. बघा चिन्नूला तिथं वरती झोपवली आहे, आता अंथरूण वगैरे काढून टाकते फटाफट.